अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज ब्रह्मीभूत मोरे दादा आपले सगळ्यांचे श्रद्धासन असले गुरुमाऊली यांना त्रिवार वंदन. येथे बसलेले बालगोपाल, शिक्षक शिक्षिका सगळे दादा भाऊंना माझा श्री स्वामी समर्थ. हे बघा, आपल्याला आपल्या गुरुमाऊलींनी गणपतीच्या जेव्हा गणपती बसतात तेव्हा 10 दिवस जास्तीत जास्त गणपती अथर्वशीर्ष घ्यायला लावलेले आहेत. तर आजचं आमचं नियोजन म्हणजे विनय मंदिर शाळेत सकाळपासून फोन केलेला होता सरांना. सरांनी सांगितलं या ताई, आम्ही आलेलो आहोत, ही नोंद आपली गुरुपीठात होणार आहे. जे काही बालगोपाल बसलेले आहेत तिथं सगळ्यांचेच आपण जेव्हा गणपती अथर्वशीर्ष म्हणतो तर आपली बुद्धी ही बळकट होते. गणपती बाप्पाचं गणपती अथर्वशीर्ष असतं ते. जेव्हा आपण गणपती अथर्वशीर्ष नेहमी ऐका, शांतता घ्या, ऐका मी काय सांगते तर. गणपती ही बुद्धीची देवता आहे आपली, आहे ना? कोणा कोणाला कोण कोण म्हणतं बरं गणपती अथर्वशीर्ष? वरती बोट करा. कोण कोण म्हणतं? बाकीचे का म्हणत नाही तुम्ही? गणपती स्तोत्र कोण कोण म्हणतं? गणपती स्तोत्र मी तुम्हाला मागच्या वेळेस आली होती तेव्हा पण बोलली ती बघा. गणपती अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र हे म्हटलं गेलं पाहिजे. प्रज्ञाविवर्धन स्तोत्र, सरस्वती मंत्र, याच्यामुळे आपली बुद्धी तेज आणि तल्लीन होते, आपल्याला अभ्यासात पण मदत होते आणि आपलं आरोग्य पण चांगलं राहतं. त्याच्यासाठी आपल्या माऊलींनी, गुरुमाऊलींनी, पीठाधीश त्र्यंबकचे पीठाधीश गुरुमाऊली यांनी आपल्याला ही सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण तिथं जाऊ नाही शकत ना, इथं बसल्या बसल्या सुद्धा जर आपण गणपती अथर्वशीर्ष केलं म्हटलं तरी आपले प्रश्न हे सुटत असतात. कारण आपण एक म्हणतो तेव्हा आपलं एवढं लवकर काम होत नाही. जेव्हा आपण सामुदायिक प्रार्थना घेऊन आई गणपती अथर्वशीर्ष सामुदायिक, आता बघा एखाद्या वेळेस आता किती संख्या असेल सर तरी इथं लहान बालक इथं उपस्थित आहे, 10-20 आपले शिक्षक वृंद असतील, एवढ्या जणांची म्हणजे एकीचं बळ म्हणतात ना, एवढे आपण एकसाथ गणपती अथर्वशीर्ष म्हणू तर प्रत्येक आपण मनात असा काहीतरी संकल्प करायचा आहे, माझं बाबा एवढं काम व्हायला पाहिजे, स्वामींना विनंती करायची, आपलं काम नक्कीच होत असतं. म्हणजे बघा इकडे पण काम होईल आणि जनकल्याणासाठी, जनतेच्या कल्याण, ज्यांना ज्यांना येतं त्यांनी व्यवस्थित म्हणायचं, ओरडायचं नाही. आले लक्षात? जोरात सगळ्यांनी श्री स्वामी समर्थ म्हणा. श्री स्वामी समर्थ. समर्थ म्हणजे काय? मी समर्थ आहे. आहात का तुम्ही समर्थ? समर्थ आहात का तुम्ही? चला म्हणू आपण गणपती अथर्वशीर्ष.
त्याने संकट पण आपले दूर होतात. ध्यान मुद्रेत बसायचे सगळ्यांनी, मनात एक संकल्प करायचा आहे, हे देवा गणपती बाप्पा माझ्याकडनं हे गणपती अथर्वशीर्ष म्हणून घ्यायचंय तुम्ही आणि माझे सगळे प्रश्न सुटू द्या, माझी बुद्धी तल्लीन होऊ द्या, माझं मन भरकटू नका देऊ. सगळ्यांनी डोळे बंद करायचे आणि मनातल्या मनात सांगायचे, बाप्पाला विनंती करायची, हं मी त्याच्यासाठी गणपती अथर्वशीर्ष म्हणणार आहे यांच्यासोबत समुदाय.
डोळे बंद करा सगळ्यांनी.
श्री स्वामी समर्थ त्यांनी म्हणायचे. हं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. शांतिमंत्रं भद्रं करणे विशूर्ण द्याव देवभद्र पक्षमाक्ष श्री अंगे तुष्टवासंतनुभे वेशम देवहितम. ओम स्वस्ति न इंद्रो दशवा स्वस्ति न पूषा विश्ववेदा स्वस्ति न स्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पतिर्धातु. ओम शांति शांति शांति. ओम नमस्ते गणपति, तुम्हें प्रत्यक्ष तुम्हें तुम्हें केवल करतासी, तुम्हें केवल धरतासी, तुम्हें केवल हरतासी, तुम्हें सर्व खलविंद ब्रह्मासी. तुम साक्षात आत्मचे मिळे तमची सत्यमचे वतम अवतारम श्रोतारम दातारम दातारम अवानुच्च नम शिष्यम पश्चात पुरुषात उत्तरात दक्षिणात चौदार्थ धरत सुरतम पायी पायी समन्तात तम वाङ्मय तत्मय चिन्मय तम आनंदमय सत्यम ब्रह्म तु सच्चिदानंद द्वितीय तो प्रत्यक्ष ब्रह्मासी ज्ञान विज्ञान सर्व जगत तदाते सर्व जगत तिष्ठते सर्व जगत मेषति सर्व जगत परित भूमिरा पणुल नीलमा चत्वारि वाक्पदा तुम बृहत्रापिता तुम तिरहत्रापिता तुम कालत्रापिता मूलात्रसित नित्यं तुम शक्तित्रात्मा तुम योगिना नित्यं तुम ब्रह्मा विष्णु रुद्र समिद्र अग्नि वायु सूर्य चंद्रमास ब्रह्मोर गणादि पूर्वोच्चार वर्णादि तदनंतर अनुस्वारा परतरा अर्धे नंदुल दारी वृद्धमे मनुसर्प ककार पूर्व आकार मंत्य रूप अनुसार शांती रूप बिंदु रूप नादान संदना सहित्या संध्या तुम सच्चिदानंद द्वितीय तुम प्रत्यक्ष ब्रह्मासी ज्ञानमय ज्ञान सर्व तुम तदा सर्व दृष्टिते सर्व जगत मिशते सर्व जगत ते प्रतित भूमिरापण लन्वा चत्वारि वाक्पदा तुम मूलत्रातिता तुम कालत्रातिता तुम मूलाधार से नित्यं तुम शक्तित्रा तुम योगिना नित्यं तुम ब्रह्म विष्णु रुद्र समिद्र अग्नि वायु सूर्य चंद्रमा ब्रह्मोरो स्वरोम गणाधिपुरमुच्चार वर्ण तदनंतर अनुसार पत्तनार्देन दारी मृदम अनुसर ककार पूर्णरूप आकारामध्ये रूप अनुसार शांती रूप नादना संतानम सहिता संध्या सईशा गणेश गणक गायत्री गणपती गणपती नमः. ओम एकदंत विद्महे क्रोधने तन्नो दंत प्रचेकदं चतुर्भाषा दारे मरद वर्ते विवरण मुषक रत्न लंबोदर शिल्पकार रक्त वास गंधान रक्त पुरुष मुक्तानुकंबीन जगत्कारमच्युतम अभिवृद्ध सृष्टी प्रकृत्या पुरुषात्मनो यमधेति नियो नित्य योगिन्यावर नमो व्रातपते नमो गणपते नमो प्रथमते नमस्तु लंबोदरा एकदंत विघ्नेश शिव वरदमूर्ते नमो नमः. ओम नमस्ते गणपते, तुम्हें प्रत्यक्ष तो तुम्हें तुम्हें केवल करतासी, तुम्हें केवल धरतासी, तुम्हें केवल हरतासी, तुम्हें स्वर साक्षात आत्मा उत्तमचे सत्यमचे मतमाम अक्तारम श्रोतारम दातारम दातारम अनुचनमश पुरुषात पुरुषात अवधरत सर्वतम पाही पाही समदातो तुम वाङ्मय सत्वां चिन्मा तुम आनंद सत्वां ब्रह्म तुम सच्चिदानंद द्वितीय प्रत्यक्ष परमात्मा ज्ञानमय विज्ञान वै सर्व दत्त जायते सर्व जगत तिष्ठते सर्व जगत निवेशति तो ब्रह्मेरा निलुन्वा चत्वारि वाक्पदानि तुम गुणात रहते तुम देहत राहते तुम कालात राहते तुम मुलात राहते तसे नित्यम तुम शक्तित्रात्मा तुम मेघनाते नित्यम तुम ब्रह्म स विष्णु सरुद्र समिद्र स्वाग्नि सवायु सुद्र चंद्रमास्तम ब्रह्म सुरम गणाधि पुनर्चारी वर्णादि नंदु असरा परतरा आडे नंदुलसितम तारे वृद्धम एतत्तम मनसर गकार पूर्वरूपम आकार मध्यम रूप अनुसार शांती रूपम रूप नाधान संधान संहिता संध्या सैषा गणेश गरम तुचुर गायचा गणपती ओम गण गणपती नमः. ओम एकदंत विद्महे वक्रतुंडाय तन्नो दंती एकदंत चरस पाशं कुशं धारे रक्त जीवते बिभ्राण मुष्कदनम रक्तलंबोदर शूर्पक रक्तवास रक्त गंधर्व वृत्तांग रक्त सुपुष रक्तपुष्प सुपूजितं भक्तानुकंपेन जगत कारणमुच्युतमेर्भूत सृष्ट्या प्रकृत्या पुरुषांतमेवं ध्येय नित्य योगी योगिनावरा नमो व्रातपते नमो गणपते नमो प्रथमते नमस्तु अस्तु लंबोदरा एकदंता विघ्नेश्वर मूर्ते नमो नमः. ओम नमस्ते गणपते तुम्हें प्रत्यक्ष तत्वमसि केवल कर्तासि तुम्हें केवल धरतासि तुम्हें केवल हरतासि तुम्हें सकल राशि साक्षात नित्यं वृत्तमच्चि सत्यमच्चि ओतमाताराशो तां दातारं दातारं दावनच्च नमः शिष्यम ओम पश्चात पुरुषात उदनातात ओ दक्षिणात चौथार्थ पाही पाही समतात वाङ्मय सत्मा जन्म मानद सदा ब्रह्म तुझ प्रत्यक्ष ज्ञानमे सर्वजतं तत्तर्मेशति सर्वजतिष्ठिते सर्वजन्मेशति सर्व जगदत्तादि तदनंतरम अनुसरा परतरा अर्धनंदुलसं तारि वृत्तम एतत् मनुसर गकार पूर्वरूपम आकार स्वर गकार पूर्वरूप आकार मध्ये रूप अनुसार शांतरूप बिंदुरूप नाधन संधान सहित संध्या सैषा गणेश विद्या गणकरुची निर्चूद गायचे चंद्रा गणपती ओम गण गणपते नमः. ओम एकदंता विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंतं चतुर्हस्तं पाशं कुशं धारिणं रथजवर्धस्य बिभ्राण मूषकध्वजं रत्नलंबोदरं शूर्पकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्तां रक्तपुष्पसुपूजितं भक्तानुकंपि देव जगत्कारणमुचितम् आविर्भूत सृष्टित्या प्रकृत्या पुरुषात् परं योदे नित्य यो नित्य योगी योगिना वराः. नमो व्रातपते नमो गणपते नमो प्रथमवते नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशी श्री वरदमूर्ते नमो नमः. एतत् सर्व स भुरो कल्पते स सर्व विगते सर्व विघ्ने बांधे तसंच पामात स पंच पामा पापात्त प्रमुच्यते सायं ध्यान दिवसं कृपनाशति प्रातः रात कृपनाशति सायं प्रातः प्रयोजन अपाव भवति सर्वत्र पविघ्न भवति धर्मार्थ कामोक्षे विन्दते धर्म शिष्यानन देय यो यदि महाद्यासति पिवान भवति सत्रवांतर यम यम कामते तम तमन सहादेत आणि गणपती विशेष जसं वाग्मी भवति चतुर्थ्या मनसं जपते स विद्यामान भवति एतत् वाक्यं ब्रह्मादेवन विद्याते न विद्यते कदाचित् दुर्वार करे सर्व विष्णुवान भवति लाजो रयोजति स यशवान भवति स मेधवान भवति यो मोदक सत्रे अजित वांछितं फलं वापरते स या सज्ज समर्थ सर्व सर्वते सर्वते अष्ट ब्राह्मण सम्मग्रहित्वा सूर्यवर्चिति भवति सूर्यग्रहमानंद्या प्रतिमा स्नित वाजपत सिद्ध मंत्रो भवति. महाविघ्नात् प्रमुच्यते, महादोषात् प्रमुच्यते, महापापात् प्रमुच्यते. स सर्व विद्वते स सर्व या यव येद इत्युपनिषद शांती मंत्र. ओम भद्रां कर्णे विशृणुयाम देव भद्रपक्षमाक्षवीरयत्रा श्री अंगे दृढवासं तन्वेषं देववेदा. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेदा स्वस्ति नस्तार्क्ष्योऽरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. ओम शांती शांती शांती. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट. जय मल्हार. श्री खंडेराव महाराज की जय. श्री खंडेराव महाराज की जय. श्री खंडेराव महाराज की जय. भारत माता की जय.